सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी आज ना आपल्या शॉपची पूजा करायची आहे, म्हणजे फ्लाय विथ रंजिताचे ऑफिस जे आपण पालघरला सुरू करणार आहोत त्याची पूजा करायची आहे. तिथे गणेश पूजन करायचे छोटंसं, कारण काय ना नोव्हेंबरमध्येच आम्ही घेतलेलं, पण वेळच मिळत नव्हता. ट्रिपमध्ये मी कंटिन्यू नोव्हेंबर पण नाही ऑक्टोबरमध्ये तेव्हा करणार होतो पूजा, पण कंटिन्यू ट्रिप चालू होत्या त्याच्यामुळे अजिबातच वेळ मिळत नव्हता. मग आज दोन तीन दिवस पूर्वीच मी ब्राह्मणांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की बुधवारचा दिवस चांगला आहे, त्या दिवशी तुम्ही करा पूजा. तर म्हटलं की चला करून घेऊया. आता वाजले सहा, मी निघालेली आहे वॉकला आणि वॉक करत करत मी जाणार आहे स्टेशनला. तिकडनं हार फुलं फळं जे काही आहे ते येताना घेऊन येणार आहे आणि त्याच्यानंतर मग तयारीला लागणार आहे, कारण की घरातल्या देवपूजेला पण हार घ्यायचे होते. कालच आणणार होती पण काल शूटमध्ये होते, मग तिकडनं मला खूप जास्त उशीर झाला यायला, दहा साडेदहा वाजले. तोपर्यंत आमच्या पालघरला सगळी दुकानं बंद झालेली असतात, मग काहीच उपयोग नाही. मग म्हटलं चला आता सकाळी उठली आहे तर पटकन जाऊन येते वॉक करता करताच. आणि काय खूप असे पाहुणे वगैरे कोणी नाही बोलवलेले आहेत, घरातले आम्ही जे आहोत तेच आहोत सगळे. तीन वाजल्यापासूनच भाजी विकणारे, फळं फुलं विकणारे स्टेशनला आलेले असतात, जे होलसेलर असतात, आणि मग त्यांच्याकडनं जे बाजारात बसणारे छोटे मोठे दुकानदार असतात ते त्यांच्याकडनं खरेदी करतात. आता वाजलेत पावणे सात आणि बघा मी वॉक करून झालं, त्याच्यानंतर आली आता स्टेशनला भाजी खरेदी करण्यासाठी. भाजी, फुल, हार वगैरे फळं ते सगळं खरेदी करते. सगळं सामान खरेदी करून झालंय. आणि म्हणजे आज ना कपाळाला कुंकू नाहीये, म्हणजे काय झालं मी आंघोळ केली आणि तशी डायरेक्ट बाहेर पडली. त्याच्या असं म्हणजे आंघोळ केल्या म्हणजे लक्षात पण आलं की देवाच्या पाया पडायच्या आहेत आणि कुंकू लावायचंय, स्मरण लावायचंय कपाळाला. आणि मी गेली, पाया पडली आणि तशी डायरेक्ट बाहेर पडली, बघितलंच नाही इकडे तिकडे. फक्त पर्स घेतली हातामध्ये, फोन घेतला आणि निघाली तशीच. वेगळा वाटतो ना चेहरा तसा. आणि मी तर म्हणजे असा क्वचितच तुम्हाला चेहरा पाहायला मिळत असेल है ना, असं विदाउट कुंकूवालं कपाळ, थांब सौ सौदामिनी आधी कुंकू लाव असं. घरी गेली, ओवीचा ब्रेकफास्ट बनवला, सगळी तयारी केली आणि आमचे गुरुजी आलेले आहेत. आता थोडंसं गणेश पूजन करायचं आहे, तर मावशी पण आले, काका आले, सगळे बाकीचे अर्धे घरातले येत आहेत मागून. नवलेश पुढे आलेला होता. काय चाललंय तुमचा? आणि ह्यांचं काय चाललंय दोघांचं ते बघूया.
हाँ तो एक काम करो, देख हाँ, वो उसमें ले और एक इसमें ले.
मिल रहा है क्या कुछ?
वो एक देखा है मैं. एक उधर है ना, देख सामने.
नाही नाही, खिळा भेटतोय का तुम्हाला?
हो भेटला भेटला मला.
का मी शोधू?
अरे जुगाड केला.
तर फायनली आज पूजा होऊन जाईल. गेल्या तीन महिन्यांपासून चाललंय की पूजा करायची, पूजा करायची, ऑफिसची ओपनिंग करायची आहे, पण वेळेअभावी होतच नव्हता. आणि आता दोन तीन दिवसापासून मी रोहनच्या शेवटी मागेच लागली होती हातून, काय नाही नाही आता आपण करायचीच आहे पूजा, आता आपण करायचीच आहे, कसंही करून ॲटलिस्ट ऑफिस सुरू करूया आता आपण कसंही करून लवकरात लवकर. फ्लाय विथ रंजिताची ही पहिली ब्रांच आहे जी ओपन होण्यासाठी तीन महिने लागत आहेत. शॉप रेंटने कधीच घेऊन ठेवलं होता, पण दिवसच येत नव्हता की कधी पूजा करायची, ओपनिंग कधी करायची असं. एकदा पहिलं काम झालं का मग बाकीच्या पटापट होणार.
आणि आम्ही सगळे आलेलो आहोत. आई आहे, नवलेश आहे, सुनील बसलेला आहे आणि प्रतीक पण आहे. कसं वाटतं आई ऑफिस?
छान, एकदम मस्त.
मस्त.
थोडा सेटअप बाकी आहे, मागून भरलेला दिसेल ऑफिस.
हां हा ना, मा
खुर्च्या बिर्च्या थोडा बाकी आहे.
सगळं आणायचं आहे ना.
हो का?
अजून बाकी आहे आणि
काय?
पूजेची तयारी चालू आहे.
अपवित्रो पवित्र पवित्र सर्वावस्थागतोप्यास्परिपुण्डरीकाक्षतमय्यभ्यन्तरा शुचि पूजा द्रव्याणि संपूजात्माना च प्रोक्षेत. बोला सपत्निक मम आत्मना सकल शास्त्र माल्यादीन सुगंधिनी मालत्यादि वै प्रभो मया गुरुदानी पूजानि पुष्पाणि प्रति पुष्पार्थे ऋतु कलुषद्रव्यामि लक्ष्मीद्वारताभ्यो नमः.
सपत्नीक मम आत्मना सकल शास्त्र
अक्षदा व्हायच्या अक्षदा तांदूळ अक्षदा सर्वला शूरा कुंकुमेन विराजिता मया निमित्त ग्रहणम परमेश्वर संभाष. बोलायचं हे स्थावर देवते जोपर्यंत या पृथ्वीवरती चंद्र सूर्याचं अस्तित्व आहे तोपर्यंत ही आमची व्यावसायिक वास्तू अबाधित राहू दे.
हे स्थावर देवते जोपर्यंत या पृथ्वीवरती चंद्रसूर्याचं अस्तित्व आहे तोपर्यंत ही आमची व्यावसायिक वास्तू बाधित राहू दे.
सर्वमंगलमांगल्ये सर्वसाधिके गौरी नारायणसुते नमो देवे महादेवे शिवाय नमः नमः. प्रकृति भद्रनितां प्रणतास्पदा कलश घंटादीप्ताभ्यो नमः. माल्यादि सुगंधिनी मालत्यादि अघोराय घोराय घोर घोराय च सर्वाय नमः. स्वस्ति न इंद्रोदशिवा स्वस्ति न पूषा विशदा स्वस्ति न ताक्ष स्वस्ति नो बृहस्पतिः. नूतन वास्तु शुभदा सिद्ध्यर्थ स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणि थेवरं लेणाद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरो ओदरं ग्रामे रांजण संस्थितं गणपते कुर्यात् सदा मंगलम. सुमूर्ता टाळ्या वाजवा.
घोर हा नको फार कष्टलो, घोर हा नको फार कष्टलो, निजहितास मी व्यर्थ गुंतलो, निजहितास मी व्यर्थ गुंतलो, वारी शीघ्रही संसार यातना, वारी शीघ्रही संसार यातना, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना, विषय गोड हे लागले मला, विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपुला, यामुळे असे घात आपुला, कळून या असे भ्रांती जाईना, कळून या असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना, त्रिविध ताप हा जाळितो अति, त्रिविध ताप हा जाळितो अति, काम क्रोध हे जाण पीडती, काम क्रोध हे जाण पीडती, चित्त सर्वथा स्वस्थ राहीना, चित्त सर्वथा स्वस्थ राहीना, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना, माऊली पिता बंधू सोयरा, माऊली पिता बंधू सोयरा, तूची आमुचा निश्चय खरा, तूची आमुचा निश्चय खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना, काय काय रे साधने करू, काय काय रे साधने करू, मी असे तुझे मूर्खले करू, मी असे तुझे मूर्खले करू, विटंबिती मला द्वैत भावना, विटंबिती मला द्वैत भावना, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना, गजमुखा तुझी वाट पाहता, गजमुखा तुझी वाट पाहता, भेटसी कधी भ्रम निवारणा, भेटसी कधी भ्रम निवारणा, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना, कल्पवृक्ष तू कामधेनुवा, कल्पवृक्ष तू कामधेनुवा, लाविजे स्तनी जीवीच्या जीवा, लाविजे स्तनी जीवीच्या जीवा, हाची हे तरे शेषभूषणा, हाची हे तरे शेषभूषणा, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना. गणपती तुझे नाव चांगले, गणपती तुझे नाव चांगले, आवडी बहु चित्त रंगले, आवडी बहु चित्त रंगले. प्रार्थना मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडग मुकुट शोभा शोभरा, ऋणधन देनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वडपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव बाप्पा. प्रभू श्री रामचंद्र महाराज की जय. सदा सर्वदा तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मजला माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्मा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
चला, छान मस्त पूजा झालेली आहे, बरं वाटलं. किती दिवसांपासून चालू होतं पूजा करायची पूजा करायची, फक्त ओवी नव्हती, त्याच्यामुळे प्रत्येक क्षणाला ओवीला मिस करत होती. कारण ओवी असती ना ती पण बाजूला जशीच्या तशी बसली असती, जशीच्या तशी. डॉमिनोजच्या इकडेच आहे हॉटेल ते, इकडे कुठेतरी गाडी लाव. हा, तर ओवी असती तर तशीच बाजूला बसली ती पूजा होईपर्यंत. पण तिची शाळा होती ना, आणि त्यात तिच्या शाळेमध्ये ते हे चालू आहे अॅन्युअल डेची तयारी, त्यामुळे तिने काही शाळाच मिस केली नसती. चलो बाबा, चलो चलो रे बाबा. काय ग डीडी, ए डीडी, हे काय रसराज?
कोण दसरा?
रसराज हो, दशरथ नाही, नॉट दशरथ, रसराज. ओवी छोटी होती ना तेव्हा आम्हाला शाकाहारी खायचं असायचं, तेव्हा आम्ही या हॉटेलला यायचो रसराजला, है ना
या.
असं. आणि ओवीसाठी मी डबा घेऊन यायची आणि आम्ही दोघं जण इकडचं जेवायचो, कारण ओवी बाहेरचं काहीच नाही खायची. हा.
आज शुद्ध शाकाहारी पनीरची दिली. कोणती भाजी दिली सर? पनीरची चटपटा पनीर आणि Mix veg.
चटपटा पनीर, मिक्स व्हेज.
अच्छा, मला असं वाटतं हा चटपटा पनीर असेल ना, पण तुझी टेस्टला घेते मी.
भाज्या मस्त आहेत.
चटपटा पनीर बघूया जरा, टेस्ट करूया. आहे ना कुठे दीदी? दीदी
दीदी दीदी दीदी दीदी.
बाऊ दाखवते, बाऊ.
चलो बाऊ बघूया. बाऊ
बाय बाय, जय सद्गुरू. चल बाय बाय. हा पाहायला लागेल. Bye bye.
तेरा तारखेचा ॲन्युअल डेला हवाय.
हा चल bye bye.
मला तो ॲन्युअल डेला हवी आहे.
Okay, done done done. चल टाटा.
फोन कर, फोन नाही ना तुझ्याकडे?
येस येस, चला जय सद्गुरू, बाय.
फोन कर मग येईन.
हो हो हो. जय सद्गुरू.
हे सद्गुरू
समर्था नीट व्यवस्थित होऊ द्या सगळं.
समर्थांनी व्यवस्थित होऊ दे सगळं.
Fly with Ranjita Travels
Fly with Ranjita.
world wide होऊ द्या
वर्ल्डवाईड होऊ द्या.
आणि लवकरच मी सुरू करू दे हे सगळं काम.
आणि लवकरच मी सुरू करू दे सगळं काम.
जय सद्गुरू समर्था.
जय सद्गुरू समर्थ.
चला बाय. मंडळी, मकर संक्रांत येत आहे. मकर संक्रांत म्हटल्यानंतर आपण महिलांच्या सोबत साजरा करतो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतो आणि स्पेशली ब्लॅक कलरचे कपडे वेअर केले जाते, त्यामध्ये ब्लॅक साडी वेअर केली जाते आणि आणि हल्ली तर हलव्याचे दागिने घालून छान छान फोटो देखील काढले जातात. आणि मग म्हटलं का चला आपण पण जरा काढावेत नाही का हलव्याचे दागिने घालून छान छान फोटो असेल. मग आता माझी तयारी कोण करणार? ऑफकोर्स पूजा. हाय पूजा, ये ना. लास्ट टाइम तुम्ही पाहिलं होतं की पूजाने खूप छान तयारी केली होती. मग म्हटलं की नाही, यावेळेस देखील तू माझी छानशी तयारी करायची मकर संक्रांतीनिमित्त.
नक्कीच.
पूजा, तुझं इंस्टाग्राम पेज सांग ना पटकन.
Pooja makeover and hair artist.
खूप छान मेकअप करते आणि पटकन करते. आणि तुम्हाला तर माहिती आहे की माझं फेवरेट ठिकाण साडी म्हटल्यानंतर काय विण धाग्यातून ना त्यांची छान अशी तयारी झालेली आहे. पूजाने मस्त तयारी केली आहे आणि ही जी मी सगळी ज्वेलरी घातलेली आहे ना हलव्याच्या दागिन्यांची, ती सिद्धीने पाठवलेली आहे. तर मी तिची इन्स्टा लिंक तुम्हाला डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देखील आहे, सो तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दरवर्षी म्हणजे संक्रांत असली का ती आवर्जून सांगणार की ताई मी तुला हलव्याच्या दागिन्यांची ज्वेलरी पाठवू. मी सर येस पाठवू शकतेस. आणि अनायसे यावेळेस मला श्रुती बोलली की आपण मस्त छान फोटोशूट करूया संक्रांतीचा.
हम्म.
आणि ही साडी कोणती आपण नेसली आहे?
महेश्वरी आहे.
महेश्वरी. अच्छा, मग संक्रांत निमित्त आपल्याकडे काही स्पेशल आहे का?
हो हो, आपल्याकडे ब्लॅक खूप कलेक्शन आहे, तर तुम्ही नक्की विजिट करा, नक्की या स्टुडिओला.
नक्की विजिट करा, नक्की या स्टुडिओला. चला आता छान छान फोटो काढून घेऊया. आणि फोटो काढण्यासाठी हार्दिक आलेला आहे. खूप दिवसांनी दिसलाय हार्दिक, कसा आहेस?
मस्त व्यवस्थित.
काय चाललंय सध्या आयुष्यात?
सध्या आयुष्यात ऑर्डर आणि शूट <laughs> तेवढंच चालू आहे.
ऑर्डर आणि शूट चालू आहे. ठीक आहे, चला आपण फोटो काढून घेऊया छान छान.
एकदा ताईला दाखव ना कसं काढायचं.
पतंग आमच्या किती स्ट्रेट अडकलाय, असा गेला आणि असा सरळ जाऊन अडकलाय.
हा.
पतंग आपला भारी आहे. भैया इस पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए इस पतंग को ढील दे,
अजून एकदा काय पुन्हा?
अरे ढील दे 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 रे भैया इस पतंग को ढील दे. शूट झालेला आहे, छान छान मस्त फोटो येतील, रील्स येतील, नक्की बघा इंस्टाग्रामवरती क्रेझी फूडी रंजिता या पेजच्या इंस्टाग्रामवरती, ठीक आहे. आणि ऑफकोर्स विण धाग्यातून नात्यांची. अच्छा, एक वर्ष पूर्ण होतंय ना विणला,
हो, वीस तारखेला, येत्या वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होते मी.
आणि या एका वर्षामध्ये सणासुदीला मी विणचीच कलेक्शन यूज केले आहे, विणच्या साड्या वापरलेल्या आहेत, है ना.
हो. हो.
तर म्हणजे एक वर्ष पूर्ण होत आहे विणला आणि विणकडे अजूनही छान छान कलेक्शन येत आहे येत्या वीस जानेवारीला. सो तुम्ही नक्कीच विणला कॉन्टॅक्ट करू शकता आणि शॉपिंग सुरू करू शकता.
Thank.